शेतकरी बांधवांनो नमस्कार. मी कृष्णा शिंदे, वरद शेतकरी मित्र. मित्रांनो, मी आज आलो आहे हरभरा प्लॉटवर आणि हा प्लॉट आहे कळमना एरियातील. शेतकरी मागच्या वर्षीपासून वरद तंत्र पॅटर्नला जुळलेले आहेत आणि जवळपास आत्ताच जस्ट आम्ही घेंगरेसुद्धा मोजले, घाटे मोजले, झाडांची फुलांची संख्यासुद्धा मोजली. जवळपास 150 ते 200च्या जवळपास फुलांची संख्या असून घाट्यांची संख्या 350 ते 375 जवळपास दिसून आलेली आहे आणि खरोखर उत्कृष्ट उत्पादन शेतकऱ्यांना होईल यात काही शंकाच नाही. तरी पण जाणून घेऊया शेतकरी बांधवांचा परिचय आणि त्यांना आलेला मागच्या वर्षीपासून अनुभव. काकाजी नमस्कार.
नमस्कार जी.
आपला परिचय द्या आमच्या शेतकरी बांधवांना.
माझं नाव आहे गुलाब पांडुरंग देवगडे. माझं मुक्काम आहे उमरेडला. शेती माझी कळमना एरियामध्ये आहे. तर
वरद पॅटर्न कधीपासून वापरताय तुम्ही?
वरद पॅटर्न मी 2 वर्ष झाले साहेब वापरून राहिलो, मागच्या वर्षी आणि यावर्षी.
अच्छा, इतर औषधामध्ये केमिकल आणि आपल्या वरद पॅटर्नच्या औषधामध्ये काय फरक जाणवतो तुम्हाला?
मला मागच्या वर्षीपासून मी वरद कंपनीचं औषध वापरतो. त्याच्यापेक्षा अगोदर मी केमिकल वापरत होतो. त्या औषधामध्ये आणि या औषधामध्ये मला खूप फरक वाटला. मागच्या वर्षी मला एकरी 11 क्विंटल उत्पन्न मिळालं चण्याचं.
अच्छा.
पण यावर्षी माझ्या आता पहा एका झाडाला हातात धरून आहो, या झाडाला 340 झाडं आहेत. म्हणजे घेंगरे आहेत, सॉरी, 340 घेंगरे आहेत आणि शेंड्यावर फुलं पण आहेत त्याच्यामध्ये.
340 घेंगरे आहेत. अच्छा.
तर मला असं वाटते याला जवळजवळ 400 घेंगरे येतील. आता मीडियम कमी जास्त झाड कमी, कोणतं लहान राहते कोणतं मोठं राहते, पण या परिसरामध्ये बघा सगळीकडे चणा सारखा आहे एका दमानं. आणि याची एका झाडाची रुंदी जवळजवळ 3 फूट आहे.
अच्छा, म्हणजे तुमचं 3 फुटावरचं पेरणं आहे?
हां, तीन नाही नाही, ती पेरणं माझं 22 इंचावरचं आहे.
अच्छा, हां.
पण या झाडाचा घेर जो आहे म्हणजे असा 3 फूट असला, मग असं हा 3 फुटापर्यंत चणा फैलला आहे.
3 फुटावर आहे. म्हणजे 3 फुटापर्यंत चणा फैलला आहे तुमचा.
तर असं मला वाटते की पुढच्या वर्षी मला 3 फुटावर चणा पेरणं पडेल. हा,
म्हणजे रिझल्टच्या बाबतीत शंका काय तुमची?
नाही नाही साहेब, रिझल्टच्या
तुमच्या शेतावर आपल्या औषधामध्ये कुठली मर दिसत आहे का यावर?
नाही नाही, माझी सुरुवातीपासून लोकांनी तर खूप म्हणजे चणे वकरले मर म्हणून, पण मी चणा माझा पाऊस बी आला पण माझ्या शेतातलं एक बी झाड मेलं नाही आहे कोणतेच. बघा इकडं तिकडं पाहत मर नाही आहे आणि आताही माझ्या शेतामध्ये मर नाही आहे.
अच्छा,
आणि चणा चांगला उत्कृष्ट आहे.
कोणतं कोणतं पीक घेता तुम्ही वरद पॅटर्न पद्धतीने?
आता माझं मागच्या वर्षीपासून मी म्हणजे मागच्या वर्षी चणा घेतला, पण यावर्षी मी चणा आणि थोडं पराठी बी घेतली. तर पराठीला बी माझा रिझल्ट एकरी जवळजवळ 12 ते 13 क्विंटल उतरला आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, वरद कंपनीमुळे.
आणि गहू पण तुमचं आहे नियोजन?
आणि गहू माझा आता वर मागच्या वर्षीपासून वरदचाच गहू वापरतो, म्हणजे औषध वापरतो.
हां.
तर मागच्या वर्षी मला 2.75 एकरामध्ये 50 क्विंटल गहू झाले.
अच्छा.
आता मला यावर्षी जवळजवळ पहा गहू दिसतो तिकडे 3.5 एकरामध्ये गहू आहे.
हां. अच्छा
तर असं वाटते मला की 60 क्विंटल गहू होतील मला यावर्षी.
अच्छा, म्हणजे तुम्ही समाधानी आहात?
हां, समाधानी हो बिलकुल.
शेतकऱ्यांना काय संदेश द्याल तुम्ही? जे कोणी शेतकरी तुमचा व्हिडिओ बघत असतील आता, त्यांना तुम्ही काय सांगाल?
सनसेट. हां, मी त्यांना हेच म्हणेन की तुम्ही वरद कंपनीचं तंत्रज्ञान औषध वापरा, त्याच्यामुळे खूप फायदा होते.
आणि खरंच फायदा होते. मी मागच्या वर्षी वापरून आलो आणि येत्या समोरच्या वर्षी मी टोटल पराठी आणि हे दुसरं औषध वापरणारच नाही.
अच्छा, धन्यवाद साहेब. बघू शकता मित्रांनो, हा प्लॉट आहे साहेबांचा आणि पूर्ण जवळपास यांच्याकडे 18 एकरमध्ये चणा पीक आहे आणि पूर्ण प्लॉट बघू शकता, 3 फुटापर्यंत घेर चण्याने घेतलेला आहे आणि खालपासून ते वरपर्यंत फूल आणि घेंगरे एकसारखे पकडले आहेत. घाट्यांची संख्या खूप जास्त आहे. आणि तुम्हीसुद्धा जर यावर्षी आपण नसेल वापरू शकलो तर डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर येतो आहे. आपल्या एरियामध्ये कुठलाही असो, तो नागपूर असो, भंडारा असो, गोंदिया असो, गडचिरोली असो, चंद्रपूर असो, कुठलाही जरी फार्मर असेल तर आमच्याशी संपर्क साधा. तुम्हाला प्रत्यक्ष मार्गदर्शन करून तुमच्या प्लॉटवर व्हिजिट देऊन तुम्हाला मार्गदर्शन केले जाईल आणि योग्य ते औषधांचा पुरवठा तुम्हाला केला जाईल. मोजक्याच औषधामध्ये चांगल्या चांगलं उत्पन्न कसं घ्यायचं आणि आपला उतारा कसा वाढवायचा याचं परिपूर्ण नियोजन आमच्याकडे आहे मित्रांनो. अधिक माहितीसाठी संपर्क करू शकता. नमस्कार, धन्यवाद मित्रांनो.